दाऊद मिया ये.
वालेकुम सलाम सखाराम.
अजून चहा लागेल बाहेर. वालेकुम सलाम. दादा.
सोना नाही पंचीला आहे, दिखावतो जर.
या खेपेस तसं दाखवण्यासारखं काय नाही. कधीतरी चेहरा बरा असेल पण फार रया गेली सगळी नवरोजीच्या छान. नवऱ्यान इतकी नामर्द जात आपण कधी पाहिली नाही. अरे त्यापेक्षा आपण बरे नाही, आपण पण वेळ प्रसंगी हाणतो दोन, आपण कबूल करतो, पण धमक नाही म्हणून नाही. आता हा मृदुंग तापवला की जसा वाजतो ना तसं आहे आपला. <laughs>
आणि ही कहाणी आहे 1972 साली मराठी रंगमंचावर सादर झालेलं नाटक सखाराम बाइंडरची. सखाराम बाइंडर हा खलनायक होता, पण या कथेनं समाजातील पुरुषी मानसिकता आणि स्त्रियांवरील अत्याचाराचं वास्तव रंगमंचावर सादर करण्याचं धाडस त्यावेळी दाखवलं हे विशेष. नमस्कार, मी विहंग ठाकूर. 70च्या दशकात मराठी रंगभूमीवर आलेला सखाराम बाइंडरने मराठी रंगभूमीला एका नवीन उंचीवर नेऊन ठेवलं. हाच सखाराम बाइंडर पुन्हा एकदा रंगमंचावर येतोय, तेही नवीन कलाकारांसह. आताच्या Gen Z पिढीतील तरुणांसाठी सखाराम बाइंडर नव्याने रंगमंचावर येणार आहे. 72 साली आलेला सखाराम बाइंडरने नाट्यरसिकांच्या मनावर राज्य केलं होतं आणि हे विजय तेंडुलकर यांच्या लेखणीतून उतरलं होतं. यात अभिनेता सयाजी शिंदे हा सखाराम बाइंडरच्या भूमिकेत होता, तर अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं लक्ष्मीचं पात्र साकारलं होतं, तर चिन्मयी सुमितने गावरान चंपाची भूमिका केली होती. नवऱ्यानं टाकलेल्या बायकोला आसरा देणारा पण शारीरिक सुखाची अट घालणारा सखाराम अनेकांसाठी विलन असला तरी लग्न न करता बाई नांदवतो असं म्हणण्याची धमक या पात्रामध्ये दिसून येते. या नाटकानं चाकोरीबद्ध जीवन जगणाऱ्या पांढरपेशी समाजाला कानावर हात ठेवावे लागतील असे डायलॉग रंगमंचाला दिले आणि सेन्सोरलाही लाजवेल अशी अदाकारी सखाराम बाइंडरनं समाजापुढे मांडली आहे. सखाराम बाइंडर हा अनेकांना खलनायक वाटला असेल, पण त्याने सादर केलेला प्रत्येक डायलॉग हा तत्कालीन समाजातील वास्तविकतेचं दर्शन घडवतो. म्हणून सामाजिक विरोध आणि टीका होऊन सुद्धा सखाराम बाइंडर सर्वांना भावला. परंपराच्या जोखाडात अडकलेल्या समाजाला खडबडून जागा करण्याचं काम सखाराम बाइंडर या पात्रानं केलं. सखाराम बाइंडर ही मराठी रंगभूमीवरील एक अतिशय गाजलेली आणि वादग्रस्त नाट्यकृती आहे. कथा सारांश नाटकाचा नायक सखाराम हा मध्यमवयीन एकटाच राहणारा, पुस्तक बांधणीचं काम करणारा म्हणून बाइंडर ही उपाधी त्याला मिळाली. त्याची जीवनशैली पारंपरिक नैतिकतेच्या चौकटीबाहेरची आहे. सखाराम एक करार करून सोडलेल्या किंवा पतीनं टाकलेल्या बायकांना आपल्या घरी आणतो, त्यांच्याकडून घरकाम करून घेतो आणि त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवतो.
पण त्याच्या मते हे न्याय्य आहे, कारण तो हे सर्व उघडपणे करतो, खोटेपणा करत नाही आणि बायकांना अन्न वस्त्र देतो. कथेतील महत्त्वाच्या दोन पात्रांपैकी लक्ष्मी ही साधी, धार्मिक आणि समंजस स्त्री, जी सखारामच्या घरात शिस्त आणि देवभक्ती आणते. हा राजाचा महाल नाही तर सखाराम बाइंडरचं घर आहे. आधी दोन पातळ मिळणार, तक्रार करायची नाही असं नवऱ्याने सोडलेल्या लक्ष्मीला सांगणारा सखाराम. तो शिव्याही देतो आणि लग्न न करता शारीरिक संबंधांची मागणीही करतो, तर कधी आपल्या चहाच्या कपातील थोडा चहा तिच्या बशीत ओततो आणि गुरमी दाखवून थोडंसं का होईना प्रेम व्यक्त करतो. मनात आलं ते तोंडावर बोलणारा हा सखाराम नाट्यप्रेमींची मनही जिंकतो. पण घरगुती हिंसाचारही या लक्ष्मीला सहन करावा लागतो. देववेडी लक्ष्मी गणेशोत्सवाच्या पूजेत दाऊद मियाला सहभागी होऊ देण्यास नकार देते, तेव्हा सखाराम तिला पट्ट्यानं फोडून सुद्धा काढतो. पण आपल्या भूमिकेवर अटळ राहणाऱ्या लक्ष्मीचा कणखरपणाही यातून दिसून येतो. मेली कोंबडी आगीला भीत नाही म्हणणारी लक्ष्मी पुढे जाऊन सखारामला न घाबरता बोलूही लागते. पुढे लक्ष्मी निघून जाते. सखारामच्या आयुष्यात पुढे नवी बाई येते, ती म्हणजे चंपा. चंपा ही बेधडक, बिनधास्त, मनस्वी स्त्री आहे, जी सखारामच्या अधिकाराला आव्हान देते. अरेला कार्य करणारी धीट चंपा सखाराम बाइंडरच्या पुरुषी मानसिकतेला आव्हान देते. चंपा म्हणजे ग्रामीण बाज असलेली महिला सखारामच्या स्टाईलनं त्याला भिडते. भित्री लक्ष्मीच्या अगदी विरुद्ध पात्र. रंगमंचावरून सखारामकडे बघत चंपाचा हा डायलॉग.
फौजदार होता पण चोर सुद्धा त्याच्या तोंडावर मुतला नसता. सरकारनं डिसमिस केला पिस्तूल चोरीला गेलं म्हणून. पिस्तूल चोरीला गेलं ते सुद्धा 2 दिवसानं कळलं मुडद्याला. आज तर पितय.
अशा ग्राम्य भाषेत सखारामला उत्तर देणारी चंपा हे पात्र नाट्यरसिकांचं मन जिंकतं. पुढे चंपाचा पोलीस नवरा तिला परत न्यायला येतो. अगदी भित्रा घाबरलेला असा तिचा नवरा हा सखारामच्या समोर रडत रडत उभा राहतो. पण सखाराम हा चंपाला काही परत पाठवत नाही आणि तिच्या नवऱ्याला घरातून हाकलवून लावतो. चंपाच्या शरीराला सखाराम वासनेनं स्पर्श करतो, तेव्हा चंपा त्याचा हात झटकते आणि मग स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारी चंपा रसिकांना अधिक भावते.
मला बिघडवू नको सांगते. मला ते तसलं काय आवडत नाही, ते बाई पुरुषातलं.
करा रे, इथं ठेवलेल्या बाईला बायकोप्रमाणे सगळं करावं लागतं. त्या बोलीवर ठेवतो. सात झाल्या, कुणी नाही म्हणाली नाही.
त्या असतील तसल्या, मी नाही.
पुढे दारूची बॉटल तोंडाला लावून दारूचा घोट घेणारी मोकळ्या ढाकळ्या स्वभावाची चंपा ही सखारामला बुचकाळ्यात पाडते. पण हा सखाराम बाइंडर चंपावर भाळतो. ठेवलेली असली तरी प्रेमात पडतो. त्याचा मित्र दाऊद मिया त्याला रोखतो, पण ऐकेल तो सखाराम कसला. कथानकाला नवं वळण येतं. पुढे लक्ष्मी ही परत येते. चंपा आणि लक्ष्मी दोघी एकत्र नांदताना दिसतात. पण पुढे जाऊन सखाराम बाइंडर रागाच्या भरात चंपाचा खून करतो. लक्ष्मी कुदळ घेऊन येते आणि चंपाचं प्रेत खड्ड्यात गाडण्याचा प्रयत्न करते. नाटकाचा शेवट इथेच होतो. पण मग प्रश्न उरतो तो मानवी स्वभावाचा, कारण एक महिला दुसऱ्या महिलेचं दुःख चटकन विसरून जाते. चंपाचा खून उघड्या डोळ्यांनी बघणारी लक्ष्मीही कुठेतरी पुरुषप्रधान मानसिकतेला पाठिंबा देणारं पात्र ठरतं. एक महिला दुसऱ्या महिलेचा घात करते. थोडक्यात काय तर त्या काळात खुलेपणे लैंगिक संबंध, स्त्रियांची सामाजिक स्थिती आणि पुरुषप्रधान मानसिकता यावर चर्चा करण्याचं धाडस सखाराम बाइंडरनं केलंय आणि आजही मराठी रंगभूमीतील ते एक मैलाचा दगड मानलं जातं. सामाजिक दुटप्पीपणावर घाव घालणारी मराठी नाटकाची परंपरा आहे. आजच्या पिढीला ती ताकद पुन्हा एकदा सखारामच्या निमित्तानं अनुभवायला मिळेल. तर सखाराम बाइंडरचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आई, हे KayChalalay?